नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे. एक ए चार लांब स्टेपल आवक आले चारशे दहा क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. एच चार मध्यम स्टेपल आवक आले तीनशे पस्तीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे. एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली दोनशे एक क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती manwat जात आहे. लोकल आवक आली तेवीसशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली सातशे बावीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आले तीनशे शहात्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आले एक हजार चारशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.